नमस्कार, मी sunjay awate. कारण राजकारण विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काय काय गंमत आहे बघा, म्हणजे कसं घडतंय, एकाच वेळी अशा दोन वेगळ्या गोष्टी घडतात ना, मला फार आश्चर्य वाटतं. म्हणजे मला असं वाटतं की ह्या सगळ्याच घटना एकदा एकत्रितपणे समजून घेतल्या पाहिजेत. तिकडे बघा, मग तिकडे Bangladesh मध्ये अद्यापही आगडोंब उसळलेला आहे. हिंदू मुस्लिम अशा पद्धतीने सुद्धा थोडासा हिंसाचार, हिंसक घटना अशा सुरू आहेत. Bangladesh च्या पंतप्रधानांना भारतामध्ये यावं लागावं अशी अवस्था झालेली आहे. आणि या हिंसाचार सुरू असताना हा सगळा बोट दाखवलं जात आहे पाकिस्तानकडे. या देशांमध्ये अशा प्रकारे आत्ता खरं म्हणजे तणाव तयार झालेला आहे, संघर्ष दिसतो आहे. आणि अशा वेळी पॅरिसमध्ये ऑलिम्पिकमध्ये भालाफेकीसाठी दोन खेळाडू एकमेकांच्या विरोधामध्ये उभे राहतात. त्यातला एक खेळाडू असतो Arshad Nadeem पाकिस्तानचा, दुसरा खेळाडू असतो neeraj chopra भारताचा. Arshad Nadeem याला सुवर्ण पदक मिळतं हा, आणि नीरज चोप्राला मात्र रौप्य पदक मिळतं. खरं म्हणजे neeraj chopra हा मागच्या वेळचा सुवर्ण पदक विजेता खेळाडू, पण नीरजला यावेळी मात्र दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागतं, त्याला रौप्य पदक मिळतं आणि अर्शदला यावेळी सुवर्ण पदक मिळतं. हे झाल्यानंतर नीरजच्या आईला विचारलं की पाकिस्तानच्या अर्शदनं आपल्या नीरजचा पराभव केला, त्याला सुवर्ण पदक मिळालं, तुमचं काय म्हणणं आहे? ती बिचारी, तिचं नाव सरोजदेवी, ती बिचारी हसली आणि म्हणाली, रौप्य पदक सुद्धा माझ्यासाठी सुवर्ण पदकासारखंच आहे आणि मला त्याचं कौतुक आहे, त्यानं खूप चांगलं काम केलंय आणि ज्याला सुवर्ण पदक मिळालं तो अर्शद सुद्धा माझ्या मुलासारखाच आहे, त्यामुळे त्याला मिळालं काय, याला मिळालं काय, जो गुणी आहे, जो मेहनत करतो त्याला पदक मिळतं. माझ्या नीरजनं मेहनत केली, त्याला रौप्य पदक मिळालं, अर्शदनं पण मेहनत केली, त्याला सुवर्ण पदक मिळालं, दोन्ही माझीच मुलं आहेत.
नहीं जी, हम तो बहुत खुश हैं। हमने तो सिल्वर भी गोल्ड वर्गा लग रहा, गोल्ड उसका गया, वो भी मारे लड़का जी, मेहनत करके सब जा रहे थे।
आज थोड़ा दिन खराब था, थोड़ा बहुत ज़्यादा फाउल हो गए। कोई
कोई बात नहीं जी, ये तो दिनों हुआ है बच्चे के खिलाड़ी के।
आप लोग खुश हो? कोई बात नहीं, अच्छा, पिछली बार आया था तो उसका फेवरेट खाना बनाया था आपने, इस बार भी बाटी चूरमा।
ना खुश हैं जमा, पूरे खुश हैं। हाँ जी, फेवरेट खाना जरूर बनाएंगे, आओगा जी तो फेवरेट जरूर बनाएंगे।
असं म्हणताना अर्शदचा धर्म कुठला, अर्शदचा देश कुठला, असा विचारही त्या माऊलीच्या मनामध्ये आला नाही. दुसरीकडे बघा, अर्शद हा पाकिस्तानचा खेळाडू, त्याला सुवर्ण पदक मिळालं. त्याच्या आईला विचारलं, रझिया परवीन असं तिचं नाव, आईला विचारलं की तुमचा पोरगा पहिला आला, त्याला सुवर्ण पदक मिळालं आणि त्यानं मागच्या वेळच्या सुवर्ण पदक विजेत्या नीरज चोप्राचा पराभव केला भारताच्या, तर ती म्हणाली की हो, मला कौतुक आहे, अर्शदला चांगलं यश मिळालं, पदक मिळालं, पण नीरज सुद्धा त्याचा जवळचा मित्र आहे, त्याचा धाकटा त्याचा भाऊच आहे आणि याला मिळालं त्याला मिळालं, दोघांचंही मी कौतुक करते आणि नीरजचं सुद्धा चांगलं व्हावं यासाठी मी अल्लाकडे दुवा करते.
neeraj chopra से वो जीते हैं, तो neeraj chopra के बारे में क्या कहेंगे, वो अरशद से हार गए हैं।
नहीं बेटा, वो भी मेरे बेटे Arshad Nadeem का भी दोस्त भी है और भाई भी है। ते वो हार जीत तो अपने किस्मत की होती है और वो भी मेरा बेटा है, इंशाअल्लाह ताला कहंदे हुंदे उसनू भी कामयाब करे अल्लाह मियाँ, उसनू भी मेडल जीतन की तौफीक देगा। और दोनों भाई सी उन्होंने भी दोस्त भी थे और मैं उसके लिए भी दुआ करती हूँ। और।
ही खरंच किती किती वेगळी गोष्ट आहे. म्हणजे शोएब अख्तर जो पाकिस्तानचा खेळाडू आहे, माजी क्रिकेटपटू आहे, शोएब अख्तरनं असं ट्विट केलं, शोएब अख्तरनं असं लिहिलं की हे फक्त आई करू शकते. मनाचा हा मोठेपणा फक्त आईकडे असू शकतो. आईला काळजी असते सगळ्यांचीच आणि आईला काही तिचा पोरगा कुठला आहे काय आहे काही फरक पडत नाही. तुमचं मातृत्व जेव्हा विस्तारतं ना तेव्हा तुम्हाला प्रत्येकामध्ये मूल दिसू लागतं. तुमचं बंधू असणं, भाऊ असणं, भ्रातृत्व जेव्हा विस्तारतं तेव्हा तुम्हाला प्रत्येकजण भाऊ बहीण वाटू लागतो. हा भ्रातृभाव, हा भाऊ बहीण भाव, हे मातृत्व हे आपल्यामध्ये असणं आणि प्रत्येक माणसाकडे त्या अर्थानं बघता येणं, एवढं साधं बघता आलं तर किती प्रश्न सुटतील ना. नाहीतर केवळ हा या धर्माचा, हा त्या जातीचा म्हणून काय काय केलं जातं. Bangladesh मध्ये जे काही घडतंय, खरं म्हणजे Bangladesh च्या सगळ्या लोकांना मला अनेकदा आश्चर्य वाटतं की Bangladesh च्या ह्या पोरापोरींनी आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन केलं. ठीक आहे, आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे संविधानिक. त्यांचे काही आक्षेप असतील सरकारबद्दल, त्यांचे काही आक्षेप असतील पंतप्रधानांबद्दल, ते आक्षेप तरुणांनी मांडले पाहिजेत, बेरोजगारीबद्दल बोललं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे, हा अधिकार आहे त्यांचा. आणि त्यांना देशद्रोही म्हटलं जात असताना, बरं हे आपल्याकडे पण तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे जेव्हा कुस्तीपटू असोत किंवा शेतकरी असोत, जेव्हा आंदोलन करत होते तेव्हा त्यांना देशद्रोही म्हटलं गेलं. तो प्रकार Bangladesh मध्ये सुद्धा झाला. हे सगळं आंदोलन चिरडून काढण्याचा प्रयत्न झाला, हा मुद्दा वेगळा. पण आंदोलनाच्या त्या सगळ्या नशेमध्ये या पोरांनी काय करावं, त्यांनी शेख मुजीबुर रहमान यांचा पुतळा पाडून टाकला गेला, फोडला गेला. शेख मुजीबुर रहमान की जे ज्यांच्यामुळे Bangladesh निर्माण झाला, Bangladesh तयार झाला. पाकिस्तानमध्ये जेव्हा पूर्व पाकिस्तानवर प्रचंड अन्याय होत होता, अत्याचार होत होते, तेव्हा त्या अत्याचारातून पाकिस्तानपासून Bangladesh ला मुक्त करणारा असा हा माणूस शेख मुजीबुर रहमान, त्यांच्यामुळे Bangladesh स्वतंत्र झाला.
शेख मुजीबुर रहमान आणि इंदिरा गांधी यांच्यामुळे हा Bangladesh तयार होऊ शकला, नाहीतर Bangladesh त्या सगळ्या अन्यायामध्ये खितपत पडला होता, सगळ्या अत्याचारांमध्ये त्याची अवस्था अतिशय वाईट झाली होती. पण आज ह्या मुलांना भानच नाही की अरे कोणासाठी आपण काय करतोय. मुळामध्ये धर्माच्या पायावर आता जर कोणी आंदोलन करत असेल त्यांना हे कळालं पाहिजे, Bangladesh मधल्या मुलांना हे कळालं पाहिजे की भारतापासून पाकिस्तान वेगळा झाला. कारण काय? कारण पाकिस्तानचा धर्म मुस्लिम आहे, इस्लाम आहे आणि भारताचा धर्म हिंदू आहे, म्हणून पाकिस्तान वेगळा झाला. आणि पाकिस्ताननं इस्लामच्या पायावर, आपल्या धर्माच्या अधिष्ठानावर, पायावर तो देश उभा केला. मला हे कळत नाही की जर पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान, पूर्व पाकिस्तान या दोघांचाही धर्म सारखाच होता, तर मग पाकिस्तानमधून Bangladesh पुन्हा वेगळा का झाला? दोघांचाही धर्म एकच होता. धर्म एकच असताना सुद्धा केवळ भाषा वेगळी आहे म्हणून Bangladesh वेगळा झाला. म्हणजे उर्दू विरुद्ध बंगाली असा मुद्दा होता, बाकीचे अनेक मुद्दे होते, पण वेगळा झाला. धर्म एक असताना सुद्धा देश वेगळे झाले, धर्म एक असताना सुद्धा देशांची फाळणी झाली. याचं कारण धर्माच्या पायावर देश उभे राहू शकत नाहीत. भारतामध्ये मात्र एवढे धर्म, एवढ्या जाती, एवढे पंथ, एवढ्या भाषा, पण भारत मात्र दिमाखात झेपावला, कारण भारताने कधीच धर्माच्या पायावर आपला देश उभा करायचा प्रयत्न केला नाही. धर्माच्या पलीकडे माणसं असतात, जातींच्या पंथांच्या पलीकडे माणसं असतात, भाषेच्या पलीकडे माणसं असतात. म्हणजे एक लक्षात घ्या की बहु असती आम्हास भाषा, एकाहून एक प्रेमळ खाशा, परी प्रेमाच्या भाषेने आम्हा सारी विश्वची जोडायचे. ही जी प्रेमाची भाषा आहे ना, ही प्रेमाची भाषा खूप महत्त्वाची असते. आणि मग मला आठवतं जेव्हा युद्ध सुरू होतं आणि युद्ध सुरू असताना भारत विरुद्ध पाकिस्तान एक प्रसंग आहे असा, युद्ध सुरू होतं भारत विरुद्ध पाकिस्तान, आणि तेव्हा इथली नायिका पत्र लिहिते आपल्या नायकाला, तो लढत असतो पाकिस्तानच्या विरोधामध्ये, त्याला पत्र लिहिते आणि लिहिते की कसं काय चाललंय, मला खरं म्हणजे फार चिंता वाटते, तुमचं जे चाललंय त्याबद्दल मला काळजी वाटते. आणि तेव्हा मग तो सांगतो की नाही, पाकिस्तानचे एवढे सैनिक मारले गेले त्या पुढच्या पत्रामध्ये. तेव्हा ती त्या पत्रामध्ये लिहिते की पण पाकिस्तानचे असो भारताचे असो माणसं मारली जातात, हे किती वाईट आहे, आपल्याला युद्ध टाळता येणार नाही का, आपल्याला युद्ध रोखता येणार नाही का. मला असं वाटतं की खरं म्हणजे खूप सोपं आहे, म्हणजे जगामध्ये इतक्या अवघड पद्धतीनं सगळ्या प्रश्नांचं विश्लेषण विवरण केलं जातं, आंतरराष्ट्रीय संबंधांबद्दल विवरण केलं जातं, रशिया युक्रेन युद्धाचं काय याच्याबद्दल बोललं जातं, इस्रायलमधला जो ताण आहे त्याबद्दल बोललं जातं, भारत पाकिस्तान सीमा प्रश्न याच्याबद्दल आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भरपूर व्यासंगी अभ्यासक जोरदार बोलत असतात. पण या सगळ्याचं साधं सूत्र एकच आहे, या सगळ्या अवघड प्रश्नांवर एकच सूत्र साधं आहे, आपण माणसं आहोत, आपण माणसांसारखं राहायला पाहिजे आणि माणसांना समजून घेतलं पाहिजे. मला असं वाटतं की ऑलिम्पिकमध्ये काय झालं मला माहिती नाही आहे, ऑलिम्पिकमध्ये आपल्याला काही फार ग्रेट यश मिळालं असं म्हणण्याचं कारण नाही. मला अनेकदा दुःख होतं, एवढा मोठा देश आपला, म्हणजे ज्या देशांची लोकसंख्या आपल्याकडच्या एका जिल्ह्या एवढी सुद्धा नाही, मुंबई पुण्या एवढी सुद्धा नाही, अशा देशांना भरपूर पदकं मिळत असताना आपल्याला मात्र 4-5 पदकं मिळाली तरी आनंद होतो. एवढा मोठा देश आपली, तुम्ही बघा म्हणजे पदकांच्या क्रमवारीमध्ये आपण 64व्या क्रमांकावर आहोत. हे का घडतं? त्याचे अनेक कारण आहेत, त्याबद्दल मी आत्ता बोलणार नाहीये. पण एनिवे तरीसुद्धा विजय मिळाला ज्यांना त्यांचं कौतुक आहे. पण शेवटी सांगू का, खेळाडू जिंकले, खूप जिंकले का नाही जिंकले, फार कमी जिंकले. म्हणजे हॉकीमध्ये आपल्याला फार चमकदार यश मिळाल्याचं कौतुक केलं पाहिजे. 52 वर्षांनंतर हे यश मिळालं, हे फार कौतुकास्पद आहे. आपल्या स्वप्नीलनं पदक जिंकलं खाशाबा जाधवांनंतर महाराष्ट्रानं आणि कोल्हापूरच्या माणसानं या अर्थानं पदक जिंकलं, याचं कौतुक आहे. स्वप्नीलचं कौतुक आहे. हे सगळे छान आहे, यांचं कौतुकच केलं पाहिजे. हॉकीच्या खेळाडूंचं कौतुक केलं पाहिजे, neeraj chopra चं कौतुक केलं पाहिजे, मनु भाकरचं कौतुक केलं पाहिजे, सगळ्यांचं कौतुक आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की मुळामध्ये खेळ तेव्हा जिंकतो जेव्हा जेव्हा खेळाडू वृत्ती जिंकली जाते. खेळाडू वृत्ती जिंकणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे विनेश फोगाटच्या अनुषंगानं मला दुःख याचं झालं की विनेश फोगाटला अपयश मिळालं हे बरोबर आहे, पण मुळात ते अपयश मिळाल्यानंतर काही जणांनी तिलाच ट्रोल करायचा प्रयत्न केला. म्हणजे विनेशला अपयश मिळाल्यानंतर काही लोकांना तिला ट्रोल करावंसं वाटतं आणि तिच्याबद्दलच नको ते प्रश्न विचारावेसे वाटतात, तिच्या चारित्र्याबद्दल नको ते संशय घेतले जातात. याला काय अर्थ आहे? म्हणजे असं vinesh Phogat हरली नाहीये, vinesh Phogat जिंकलीच आहे, पण अशी मनोवृत्ती जास्त आहे ना, असे लोक मात्र हरलेले असतात, असे लोक कधीच जिंकू शकत नाहीत. मुळात विनेश सारखी मुलगी की तुम्हाला माहिती आहे की सुवर्णपदक विजेती ही एकमेव असणार आहे, अशा मुलीला किती सांभाळलं पाहिजे, डाएट, आहार, सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही काही करत नाही. एखादा खेळाडू जिंकला की मग त्याला 1 कोटी 5 कोटी, आणि vinesh Phogat इतकी वर्ष काम करते आहे, तिला किती लाख रुपये मिळाले? 58 लाख त्याच्यावर खर्च केला असं काहीतरी केंद्रीय मंत्री सांगत होते. एनिवे असे अनेक विषय वेगळे आहेत, पण माझा मुद्दा असा आहे की मुळामध्ये शेवटी खेळाडू वृत्ती असणं फार आवश्यक आहे. आपल्याकडे काय होतं, ती खेळाडूंमध्ये पण अनेकदा दिसत नाही आणि ती खेळाच्या चाहत्यांकडे, प्रेक्षकांकडे पण असत नाही. मग एखाद्या वेळी पराभव झाला एखादा, विशेषतः क्रिकेटवर आपलं जरा जास्तच प्रेम आहे आणि त्या प्रेमाचीच ही किंमत आपण चुकवतो आहोत. आपल्याला त्या क्रिकेटच्या वर्ल्ड कपमध्ये 10-12 देशांच्या एवढं कौतुक आहे की त्या 10-12 देशांच्या वर्ल्ड कपच्या समोर ही ग्लोबल ऑलिम्पिक खऱ्या अर्थानं वैश्विक जागतिक स्पर्धा आपण पूर्णपणे दुर्लक्षित करतो आणि म्हणून हे अपयश वाटायला येतं. पण त्या क्रिकेटमध्ये समजा संघ तुमचा हरला तर त्या संघाला म्हणजे अक्षरशः तोंड झाकून लपून यावं लागतं भारतामध्ये, एवढा संताप असतो, एवढा संतोष असतो. आणि जिंकला की मग जणू काही बापरे बापरे काय झालंय आणि काय नाहीये, त्याचा एवढा अतिरेकी उदो उदो केला जातो की नव्हेच ते. या पलीकडे मला असं वाटतं की मुळामध्ये खेळाडू वृत्ती असणं हे फार महत्त्वाचं आहे. ही खेळाडू वृत्ती जी दाखवली या दोन मातांनी, या दोन मातांना सॅल्यूट. शोएब अख्तर म्हणतो, हे फक्त आई करू शकते, या आईला माझा सलाम. आणि खरंच या दोन्ही आईंना माझा सलाम. त्यांनी जे काही दाखवलंय, जे काही केलंय ना, म्हणजे या प्रकारचं सामंजस्य, या प्रकारचा सलोखा, या प्रकारचं शहाणपण आपल्या राजकीय नेत्यांनी दाखवला. या प्रकारचा सलोखा जर त्या दोन देशांनी दाखवला तर मला वाटतं त्या देशांसमोरचे सगळे प्रश्न सुटतील. एवढी ही मोठी गोष्ट आहे. ते इथपर्यंत इतकं सहजपणे म्हटल्यात बरं का दोघींचे ते व्हिडिओ बघा, इतकं सहजपणे म्हटल्यात. म्हणजे नीरजची आई इतकं सहजपणे म्हटली, ठीक आहे ना, रौप्य तर रौप्य, आपल्या जीवाला हे सुवर्णच आहे, नीरजने यश मिळवलं ना चांगली गोष्ट आहे. आणि ज्यानं मिळवलं तो अर्शद, तोही चांगला पोरगा आहे, मेहनत केली आहे, गुणी आहे, तोही माझ्या मुलासारखाच आहे. हे सोपं नाहीये. ज्या क्षणी तुमचा पोरगा पराभूत होतो आणि पराभव करणारा अमुक देशाचा असतो, तमुक धर्माचा असतो, तेव्हा तुम्ही सहजपणे ही प्रतिक्रिया देणं हे ठरवून पण होत नाही. आणि तिकडे याची पण आई, अर्शदची पण आई, तो तर म्हणे काय भाऊ आहे त्याचा, मित्र आहे, त्याच्यासाठी पण मी अल्लाकडे दुवा मागते आणि मागितली होती. ही खूप छान गोष्ट आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं की ही सांभाळली पाहिजे, ही जपली पाहिजे. त्याला जोडून एक मुद्दाम सांगतो की सर्वोच्च न्यायालयाचा पण एक निकाल आला. तो निकाल असा आहे की मुंबईतल्या एका महाविद्यालयाने, म्हणजे जे चेंबूर ट्रॉम्बे एज्युकेशन सोसायटीची दोन कॉलेजेस आहेत, तर त्या शिक्षण संस्थेनं असा आदेश लागू केला किंवा असा सगळं नियम लागू केला की तुमच्या कॉलेजमध्ये कोणालाही बुरखा, हिजाब असं काहीतरी परिधान करून येता येणार नाही. तर या निर्णयाला आव्हान दिलं गेलं आणि सर्वोच्च न्यायालयाने विचारलं कॉलेजला की तुमचा काय संबंध आहे, मुलींनी काय घालावं आणि काय घालू नये हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी बुरखा परिधान करावा, हिजाब परिधान करावा, हा तुमचा प्रश्न आहे. उद्या तुम्ही म्हणाल की टिकली लावू नका, मंगळसूत्र घालू नका, टिळा लावू नका, पगडी घालू नका, टोपी घालू नका. एखाद्या मुलाला असं वाटलं की अमुक अमुक कार्यक्रम आहे, मला टोपी घालायची, एखाद्या मुलीला असं वाटलं की नऊवारी साडी परिधान करायची, त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी काय घालावं, काय परिधान करावं यात तुम्ही हस्तक्षेप करू नका, याची काही गरज नाहीये. हे मुळामध्ये 21व्या शतकामध्ये सुद्धा अशा प्रकारची सक्ती केली जाणं हे फार गैर आहे. एक तुम्हाला सांगू का, हिजाब किंवा बुरखा परिधान केलाच पाहिजे अशी सक्ती जे करतात तेही गैर आहे. मी अनेकदा असं बघतो की मुलींना बुरख्याशिवाय कोणी जाताच येत नाही. तर विचारलं की तुम्हाला असं वाटत नाही का की बुरख्याशिवाय आपण छानपणे कुठे जावं, तर नाही, आम्हाला अशी परवानगी नाहीये. अशी परवानगी नसणं हे पण गैर आहे. आणि बुरखा असेल तर तुम्हाला इथे प्रवेश मिळणार नाही अशी सक्ती पण गैर आहे. त्याच्या पलीकडे आपण गेलं पाहिजे. आणि आपल्याकडे सगळ्यात मोठी अडचण काय माहिती आहे, सगळ्या धर्मांचं त्या महिलांच्या बद्दल एवढं एकमत आहे ना, ते बायकांचे कपडे, त्यांनी कुठले कपडे घालावेत, कुठले कपडे घालू नये, त्यांनी काय करावं काय करू नये. आता महिलांचा सगळा चेहरा आणि सगळं झाकून ठेवण्यामध्ये काय त्याच्यामध्ये मोठं हे आहे, पण ते आहे सगळ्या धर्मांमध्ये डोक्यावर पदर घ्या, अमुक करा, तमुक करा, हे सगळं जे आहे मला असं वाटतं की महिलांच्या अनुषंगानं आपले सगळे धर्म अनुदार आहेत आणि सगळ्या धर्मांचं महिलांच्या शोषणाबद्दल एकमत आहे.
त्यामुळे ही जी पितृसत्ताक व्यवस्था आहे, पुरुषसत्ताक व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेनं महिलांचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. आणि म्हणून मग त्यांना जाती हव्या असतात, त्यांना धर्म हवे असतात. धर्म कुठलाही, मी मगाशी म्हटलं, धर्म कुठलाही असो, सगळ्या धर्मांचं महिलांच्या शोषणावर एकमत आहे, सगळ्या जातींचं महिलांच्या शोषणावर एकमत आहे. मी अगदी ज्या जातींना सवर्ण आणि फार वरच्या जाती मानलं जातं त्याही जातींनी महिलांच्या अनुषंगानं त्यांचा दृष्टिकोन अत्यंत अनुदार होता त्यांच्याच जातीमधल्या. केशवपनाची प्रथा ही प्रामुख्यानं सवर्ण वरच्या जातींमध्येच होती. सतीची प्रथा ही कुठल्या जातींमध्ये होती? सवर्ण आणि वरच्या जातींमध्येच होती. तर आपल्याच जातीमधल्या या प्रकारच्या, म्हणजे तुम्ही अनेकांनी बघितलं असेल, ऐकलं असेल, वाचलं असेल की आपल्याकडे बालविधवांचं काय झालं, कुमारी मातांचं काय झालं, मुळात नवरा गेल्यानंतर महिलांचं काय झालं, हे सगळे अगदी सवर्ण आणि वरच्या वर्गातल्या महिलांच्या वाट्याला आलेलं आहे. म्हणजे हाय कास्ट हिंदू वुमेन नावाचं पुस्तक लिहिलं होतं पंडिता रमाबाईंनी. त्या पंडिता रमाबाई ह्या मूळच्या रमाबाई डोंगरे, त्यांनी हे पुस्तक लिहिलं होतं हाय कास्ट हिंदू वुमेन. त्यामध्ये ब्राह्मण हिंदू स्त्रियांवर किती भयंकर अन्याय केले जातात हे सगळं त्यांनी सांगितलं होतं आणि त्याला अनेक पुरावे आहेत. माझा मुद्दा असा आहे की महिलांनीच आता या सगळ्या संदर्भामध्ये ही विषमता खोडून काढण्यासाठी, ही विषमता संपवण्यासाठी आता महिलांनीच पुढाकार घेतला पाहिजे. ज्या महिलांना धर्म, जाती या सगळ्या व्यवस्थेनं वापरून घेतलं आणि बरोबर पद्धतशीरपणे, धर्म कुठला का असेना, जात कुठली का असेना, बरोबर पद्धतशीरपणे शोषण केलं, त्या महिलांनी आता सांगितलं पाहिजे की आता बस झालं, धर्माच्या नावावर हे शोषण बस झालं, जातींच्या नावावर ही विभागणी आता बस झाली, आम्हाला कुठली जात नाही, आम्हाला कुठला धर्म नाहीये, तुम्ही सगळे मिळून आमचं शोषण करता आहात, आम्हाला माणूसपणाचे हक्क मिळाले पाहिजेत, आम्हाला माणूसपणाचे अधिकार मिळाले पाहिजेत, आम्ही माणूस आहोत आणि आम्ही आमच्या मुलांना सुद्धा माणूस म्हणूनच वाढवणार. आणि म्हणून सरोजदेवी असोत की रझिया परवीन असोत, दोघींनीही आपल्या पोरांना माणूस म्हणून वाढवलंय, म्हणून त्यांना एकमेकांची मुलं सुद्धा आपली मुलं वाटतात. त्यांना स्पर्धक मुलांचं यश जे आहे ते आपलं यश वाटतं. दोघीही एका अर्थानं एकमेकांच्या विरुद्ध लढणाऱ्या त्या मुलांसाठी अगदी दुवा मागू शकतात, प्रार्थना करू शकतात. ही किती छान गोष्ट आहे. आणि म्हणून ऑलिम्पिकमध्ये कोण जिंकलं मला माहिती नाहीये, पण या माता जिंकल्या, आई जिंकलेली आहे, मातृत्व जिंकलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.